नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज जिंते येथे भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंतर मित्रांनो दाखल झाले आहेत. आणि मित्रांनो, आज बैलगाडा प्रेमींसाठी एक खुशखबर होती. मित्रांनो, पैलवान अभिजित भैया पवार आणि संतोषदा तोडकर यांनी आत्ता मित्रांनो साई नंदीचे मालक आहेत ते संतोषदा आणि सर्जाचे मालक आहेत ते पैलवान अभिजित भैया पवार. परंतु मित्रांनो, आज आपल्या सर्वांचे लाडके निंबाळकर सर यांच्या नावाने मित्रांनो दोन्ही मालकांनी सर्जाला आणि साईला पळवायचा निर्णय घेतला आणि खरंच चांगला निर्णय घेतला दोन्ही मालकांनी. आणि मित्रांनो, आज खुला असा गटपास केला होता तो सर्जाने आणि साईने, छोटा ड्रायव्हर होते. त्याच्यानंतर गाडी लागली होती सेमी क्रमांक 3मध्ये. या सेमीमध्ये देखील मित्रांनो गाडी आज सेमी पास करून फायनलला पात्र झाले आहे. तर मित्रांनो, सर्जाचं आणि साईचं खूप खूप अभिनंदन. फायनलला या नंदींना खूप खूप शुभेच्छा. तसेच सेमी पास सर्व नंदींना मित्रांनो फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटते व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.